सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज रात्री आणि मध्यरात्री दरम्यान राज्यातील पावसाचा जोर वाढून काही भागांमध्ये मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल. तर जाणून घेऊयात हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये होणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता मध्य महाराष्ट्रातील सोलापूरच्या संपूर्ण परिसरामध्ये मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज रात्री झालेला बघायला मिळेल. तसेच मराठवाड्यातील लातूर, धाराशिव, बीड आणि त्यासोबतच नांदेड, हिंगोली, परभणीच्या परिसरात देखील मोठ्या पावसाची शक्यता असणार आहे. मात्र मराठवाड्यामध्ये मध्यरात्री दरम्यान मोठा पाऊस होईल. तसेच मध्यरात्री बाराच्या नंतर विदर्भात देखील पावसाचा जोर वाढणार आहे. त्यासोबतच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना आणि मध्य महाराष्ट्रातील नगर जिल्ह्यात देखील आपल्याला आज रात्री बहुतांश भागांमध्ये पाऊस झालेला बघायला मिळेल. इकडे पाहिले असता कोकणपट्ट्यात मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणाच्या इतरही भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्री झालेला बघायला मिळेल. तसेच सातारा, पुणे, त्यासोबतच सांगली, कोल्हापूर या भागात देखील हलक्या पावसाची शक्यता आज रात्रीला हवामान खात्याने वर्तवलेली आहे. खानदेशात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड, त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रातील इतरही भागांमध्ये आज रात्री हलक्या पावसाची शक्यता असेल. मात्र उद्याच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात वाढलेला बघायला मिळेल. मित्रांनो, तसेच विदर्भात पाहिले असता विदर्भातील चंद्रपूरच्या भागामध्ये मध्यरात्री मोठ्या पावसाची शक्यता असणार आहे. विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पाऊस आपल्याला चंद्रपूरच्या भागात होऊ शकतो. मात्र नागपूर, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, गोंदिया, गडचिरोली, भंडाऱ्याच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह काही भागात हलका पाऊस आज रात्री झालेला बघायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. तसेच हा व्हिडिओ आपण कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात ते देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. महत्त्वपूर्ण माहिती आहे, इतरांना पण शेअर करायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.